नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
छत्री वाटपाचा कार्यक्रम सागर दुबे यांच्याकडे आयोजित.
आज दावडी परिसरामध्ये असलेल्या आपल्या सागरजी दुबे यांच्या माध्यमातून या दावडी परिसरात सर्व नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही बघत असाल की प्रचंड अशी नागरिकांची या कार्यक्रमाला उपस्थिती आहे आणि सागरजी दुबे आमचा हा अतिशय चांगल्या प्रकारे पक्षाचं काम, स्वतःचं लोकांना काय पाहिजे, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, छत्र्या वाटप असेल, वह्या वाटप असेल, गोरगरिबांचं शिक्षणाचा असेल, ॲडमिशनचा विषय असेल, असे अनेक प्रकारे आमचं सागरजी दुबे काम करत असतो. आणि आजही त्यांच्या वतीने आपण हा छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला माझे गुरुवर्य उपजिल्हा प्रमुख सन्माननीय विश्वनाथजी दुबे साहेब, आमचे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष भोलानाथ चौधरी साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विष्णुशेठ गायकवाड, विजय बाने, नितीन कुमार यांनी असं प्रचंड लोक कार्यकर्ते याच्यात हिरिरीने भाग घेत असतात. कारण सागरजी दुबे मनापासून जनतेची सेवा करतो. माझं त्याला शुभेच्छा आहेत आणि पुढच्या वाटचालीसाठी पुढच्या वाटचालीसाठी सागरजी दुबे यांना माझ्या वतीने शुभेच्छा.